हा, वैचारिक मतभेद भावाभावाचे असतात, घराघराचे असतात, सामाजिक कार्यकर्त्याचे असू शकतात, ते आमचे आहे आणि ते आज भविष्यातही असू शकतात, पण मनातून जी खटुता आहे ती अजिबात नाही आहे. म्हणून आता आम्ही जाणार आहोत आणि आल्यानंतर आपण पाहूया काय होतं काय नाही त्या जी आरमध्ये.
तुमची जी पहिल्यापासून मागणी होती की मराठवाड्याचं झालं पाहिजे, अखेर मराठवाड्याचं झालंय म्हणून तुम्ही जरांगे पाटलांसोबत पुन्हा आला आहात का?
नाही, बरोबर आहे ना. ज्या आता मी सुरुवातीला काय सांगितलं, सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण नाकारलं तर मराठा आरक्षण मागणी करू शकत नाही. आणि मनोजनीच मला पाठवलं होतं ना मुख्यमंत्र्याकडे, मग मी तिथं ती मराठा आरक्षणाची मागणी नाही केलेली आहे. मराठवाड्यातील आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला परत द्या, ती मागणी केली म्हणून पहिले महसूलची समिती नियुक्त झाली आणि त्याची डेट बी एकोणतीस ऑगस्टला संपत होती, म्हणून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला मनोज दादा बसलेला. हे तर काही लोकांना माहीतही नाही आहे काय कारण आहे. त्याच्यानंतर शिंदे स समिती नियुक्त झाली. आणि मी एवढं सांगतो ना हो, ज्या मराठवाड्यात अहो अज्ञानी जे आमचे आहे बोलणारे विरोधात, विरो विरोधात नाही पण तरी म्हणतो विरोधात, योगेश तू तो वकील येणार आहे, अरे मराठवाड्यात हायकोर्टाचे आदेश होते कुणबी जात प्रमाणपत्र न देण्याचे, ही शिंदे समिती नियुक्ती झाली, अडीच लाखाच्या वर कुणबी जात प्रमाणपत्र वाटलेले आहे. काय पाहिजे अजून आम्हाला? अरे आम्ही आमचं तर जीवन सार्थ झालं समजतो, आमचे तीस एकतीस वर्ष झाले, आम्ही उद्या काही झालं आमच्या जीवनाचं बरं वाईट, आम्ही मेलो तरी अरे आम्ही अत्यंत समाधानी आहोत. जिवंत असताना आजच्या डेटला अडीच लाख प्रमाणपत्र कुणबीचे वाटलेले, नाही तर प्रक्रिया चालूच राहणार आहे ना, ही वाढणारच आहे ना. त्यात प्लस आजचा जी आर आपल्याला आलेला आहे आणि हाही परिपूर्ण नाही आहे. मनोज जरांगे पाटील काही लोकांना तिथं पाठवणार आहेत, चर्चा केल्यानंतर जो नवीन जी आर आहे अजून मोठ्या प्रमाणात मराठवाड्यातील मराठ्यांना आपले कुणबी जात प्रमाणपत्र मिळणार आहेत आणि आम्ही यात समाधानी आहोत आणि आम्ही या विषयावर काम करणार आहोत.
जी आर बद्दल बराचसा संभ्रम बघायला मिळतो, असंख्य वेगवेगळे मतं समोर येतात, काही मराठा अभ्यासकांचं देखील मतं येतात, जसं तुम्ही योगेश केदारांचा आता उल्लेख केलेला आहे. या विपरीत <clears throat> आणखी काही ॲडव्होकेट्स आहेत जे म्हणतात की या जी आर मुळे काडीचाही फायदा होणार नाही, एकही प्रमाणपत्र विकणार नाही. यावर तुमचं मत काय?
मी काय म्हणतो, आजचा जी आर आहे त्याच्यात काही परंतु आहे मला मान्य आहे, पण तुम्ही जे अभ्यासक अभ्यासक म्हणता, मी स्वतःला कधी अभ्यासक म्हणलेला नाही. मी ह्या विषयावर अनेक वर्ष काम करणारा कार्यकर्ता मी समजतो आणि जे मत प्रगट करतात ना, <clears throat> माझी त्यांना विनंती आहे, तुम्ही ह्या विषयात मनोज दादाबरोबर किती वर्ष काम केलं, किती दिवस काम केलं, किती आंदोलनात त्या माणसाच्या सहभागी राहिले, राहिले वकील मंडळीचा, तर वकील मंडळीचा हायकोर्टाचा ज वकीलच आपण स्टेजवर मनोज दादांनी बसवला होता ना हो.
बरोबर.
पिंगळे पण होते तिथे, तो बिचारा तर आंदोलन करतो ना मनोज, मी तर खाली उभा होतो. आम्ही एवढ्या विषय आमचा असताना सुद्धा आम्ही खाली होतो नाही, आमचा माणूस करतो ना ओके. पण जी वकील मंडळी तुम्ही जे विचारले, हायकोर्टाचे वकील आहे, मनोजनी काय केलं, कागद घेतलं, तुम्ही वाचा, सगळ्यांनी पाहिलं ना, त्यांनी त्यांनी हो म्हणल्यावर हा माणूस हो म्हणला ना, मग तरी आम्ही तिथं नाही म्हणलो की नाही सरकारकडून वेळ घ्या, वेळ घेतली, विषय संपला ना आता.
आपल्याला संधी आहे. मी या तुमच्या माध्यमातून समाजाला, ह्या ज्ञानी मंडळीला म्हणतो, आता वकील असेल, केदार असेल, विशेष केदारला असेल की अजून कोणत्या मंडळी असेल, वेळ गेलेली नाही आहे. तुमचा ज्ञानाचा उपयोग मराठा समाजाच्या विकासासाठी करा. मनोज बरोबर तुमचं जमत नसेल तर विखे पाटलांनी कालच मनोज दादाबरोबर सांगितलं की आमचे दरवाजे तुमच्यासाठी उघडे, तुमचं ज्ञान तिथं वाजवा. आमचंही आम आम्ही म्हणतो, आमचंही मनात जमत नाही, आम्ही मनोजला सांगणार आहे की ह्या ह्या सूचना आहे. आणि काल मनोजने सूचना घेतली आहे. काल विखे पाटील आले असेल तर तुम्ही पाहिलं असेल, अठराशे चौऱ्याऐंशीचा उल्लेख त्या जी आरमध्ये नाही आहे, एकोणीसशे एकची जनगणना नाही आहे, एकोणीसशे एकची जनगणना अठराशे चौऱ्याऐंशी गॅजेट याच्याच मराठवाड्यातील सर्व मराठा कुणबी दाखवलेले, त्याचा उल्लेख करा. विखे पाटील हो म्हणले. आता मी माझ्यासारखं तर मनोजला एवढं कोणीच बोललो नसेल राव, पण मी जातो, तो माणूस ऐकतो ना राव, ऐकलं तर विषय संपला का नाही? आणि आमची स्पष्ट भूमिका, तो आंदोलनाचा नेता आहे आणि पुढचं सांगतो, तो अन्न मराठा कुणबी जातीचा कळस व्हावा ही आमची इच्छा आहे आणि आम्ही पायरी झालेलो आणि आम्ही समाधानी आहोत. आता यांचं समाधान कशात पाहिजे, काय पाहिजे, यांना प्रसिद्धी पाहिजे का अजून काय पाहिजे, ते माझं डोकं चालत नाही. ते समाजाने समाजाने समजून घ्यावं.
ज्या पद्धतीनं समजा विरोध <clears throat> काही म-